संतांचे संत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून पस्तीस वर्षापूर्वी समाजाच्या संघटनेसाठी एक संघटन व्हावं या हेतूने या राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब यांनी धुरा सांभाळली आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघ जो आधी महाराष्ट्रीय चर्मकार संघ म्हणून होता त्याची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून नानांनी तळागाळापर्यंत, देशापर्यंत, गावपातळीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर या संघटनेच्या मध्ये कसं असतं की अनेक संघटना होत्या, छोट्या छोट्या संघटना होत्या, प्रत्येक गावामध्ये होत्या, प्रत्येक तालुक्यामध्ये होत्या, त्या सगळ्या विसर्जित करून एकच संघटना काढली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही समाजाचा संघटन करण्याचं काम करतो, समाजाला सहकार्य करण्याचं काम करतो. असं कार्य करत असतानाच नानांनी जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीचं मी तुम्हाला उशिरा आलो त्याचं थोडं एक मिनिटामध्ये सांगेन. सकाळी गोरेगावला कार्यक्रम करून नालासोपाराला गेलो, नालासोपारावरून मी दादरला गेलो, दादरवरून मी इकडे आलो. एवढा हेक्टिक प्रवास होतो, परंतु संघटनेसाठी आणि समाजासाठी आपल्याला ते करणं गरजेचं आहे, ही भावना मनामध्ये नानासाहेबांनी रुजवली. त्याच पद्धतीने या ठिकाणी इकडे सुरेश पवार असतील किंवा आमचे राम बनसोडे असतील, आत्ताच राजू राम पण आहेत, ते पण अनेक कार्यकर्ते घडवण्याचं काम नानांनी केलं आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही समाज संघटित करतोय. हे समाज संघटित होणं गरजेचं काय ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. कारण एकावर अन्याय झाला आणि बाजूला बसलेला गटे चर्मकार तिकडे पाहती नसेल तर त्याच्यावर अन्याय होतो. परंतु ज्यावेळी समाज संघटित असतो त्यावेळी कुणावरही अत्याचार अन्याय होत नाही, हे नानांनी आम्हाला शिकवलं आणि ही गोष्ट खरी आहे. नाही तर अनेकांचे गटाचे स्टॉल कधीच जमीनदोस्त झाले असते. अनेकांचे गटाचे स्टॉल संघटनेमुळे बाधित आहेत. मीरा भाईंदरला आम्ही सकाळी होतो, त्या ठिकाणी सुद्धा तेच पाहिलं. फक्त समाजाची ताकद आहे म्हणून आपला जो गरीब समाज आहे, जो इमानदार आहे, जो चोऱ्या लबाड्या करत नाही, जो इमानी इतबारे उन्हा पावसात बसून आपला व्यवसाय करतो आणि सन्मानाने जगतो, अशा चर्मकार समाजामध्ये मी जन्माला यावं हे मी माझं भाग्य समजतो. आपल्या जे संत गुरु रविदास आहेत यांना संत शिरोमणी म्हणतात का, तर ते संतांचे संत होते. काही लोकांनी सांगितलं, आत्ताच हे साहेब म्हणाले ना की उच्चवर्णीयांनी त्यांना <clears throat> चामड्यामध्ये गुंतलं, चपल्या रिपेअर करणार होते, तसं काही नव्हतं. ते राजे होते, बावन्न देशांचे राजे, त्यांचे अनुयायी झाले.
ही गोष्ट वेगळी आहे की मग त्यांनी हात कुंडीमध्ये टाकला आणि कटोतेमधून हे सोन्याची बांगडी काढली, या सगळ्या कथा झाल्या. पण त्यांच्या मागची भावना अशी आहे की जर तुमचं कर्म चांगलं असेल, तुम्ही बसल्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमच्या त्या कटोतीमध्ये हात घातला तिथे सुद्धा गंगा प्राप्त होऊ शकते, तिथे सुद्धा सोन्याचं कंगन येऊ शकतं. ही भूमिका आहे. त्यामुळं आपण संत रविदास महाराजांच्या आचरणावर, त्यांच्या मार्गदर्शनावर, त्यांच्या ज्या दोहे सांगितलेले आहेत त्या दोह्यांचा अभ्यास करून आपण जर आपलं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी आत्मिक समाधान मिळणार, एवढी मला खात्री आहे. या ठिकाणी मला बोलवलं, मान सन्मान दिला, तसंच या आयोजकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास, जय भीम.